श्री स्वामी समर्थ. आज आहे विनायक चतुर्थी आणि विनायक चतुर्थीची पूजा कशी करावी, विनायक चतुर्थीचे काय महत्त्व आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. आपण कोणत्याही शुभ कामाची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेने करतो. त्यामुळे आपले प्रत्येक काम जे शक्य नसते ते गणपती बाप्पांच्या प्रार्थनेमुळे शक्य होते. शास्त्रानुसार अमावस्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्ष चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते. ह्या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता पण म्हणतात. विघ्नहर्ता म्हणजे आपल्या सगळ्या दुःख व अडचणीवर उपाय करणारी देवता. यामुळे गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी विनायक चतुर्थी व संकष्ट चतुर्थीचा उपवास भाविक करीत असतात. ह्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करणे चांगले असते. ह्या दिवशी उपवास केल्याने आरोग्य, सुख संपदा घरात नांदते. तर याची पूजा कशी करायची, तर सकाळी उठून अभ्यंग स्नान करून लाल रंगाचे कपडे परिधान करावे, गणपती बाप्पांचे स्मरण करावे. पूजेसाठी आपल्याकडे जी गणेशाची मूर्ती आहे ती पूर्वीकडे किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून मूर्तीची किंवा गणपती सुपारीची स्थापना करावी. त्यानंतर गणपती बाप्पापुढे कलश मांडावा, फुले, हार, दुर्वा, पंचामृत इत्यादी ठेवावे. गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करावी. नंतर आरती करावी. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करावे आणि त्यानंतर ओम नमो गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवावा. तसेच गणपती बाप्पांपुढे एकवीस मोदक ठेवावे. त्यातले पाच मोदक दान करावेत, पाच गणपतीपुढे ठेवावे, बाकीचे प्रसाद म्हणून वाटावे. तुम्ही हा उपवास फळे खाऊन पण करू शकता. तसेच ह्या दिवशी गणपती अथर्वशीर्ष, गणेश गायत्री मंत्र, गणेश चालिसा, गणेश पुराण वाचू शकता. अशा प्रकारे विनायक चतुर्थीचा उपवास करून विनायक चतुर्थीची पूजा करून सेवा करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.